नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक चार ते आठ डिसेंबर दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक चार, पाच, सहा, सात व आठ डिसेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक आठ डिसेंबर पर्यंत कमाल तापमान सत्तावीस ते एकोणतीस अंश सेल्सिअस या दरम्यान तसेच किमान तापमान वीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता शहात्तर ते सत्याऐंशी टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता एकाहत्तर ते चौऱ्याहत्तर टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी चार ते अकरा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक चार ते आठ डिसेंबर दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक चार, पाच, सहा, सात व आठ डिसेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक आठ डिसेंबर पर्यंत कमाल तापमान तीस ते बत्तीस अंश सेल्सिअस या दरम्यान तसेच किमान तापमान एकोणीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता पंच्याहत्तर ते चौऱ्याऐंशी टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता अडुसष्ट ते एकोणसत्तर टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी दोन ते पंधरा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक चार ते आठ डिसेंबर दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक चार, पाच, सहा, सात व आठ डिसेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक आठ डिसेंबर पर्यंत कमाल तापमान सत्तावीस ते एकोणतीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तसेच किमान तापमान वीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता शहात्तर ते सत्याऐंशी टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता एकाहत्तर ते चौऱ्याहत्तर टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी तीन ते अकरा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. शेती सल्ला. रब्बी ज्वारी. किमान तापमान पंधरा अंश सेल्सिअसपेक्षा कमी झालेले असल्यामुळे वाढीच्या अवस्थेत असलेल्या ज्वारी पिकावर मावा किडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. या किडीची पिल्ले व प्रौढ पानातील अन्नरस शोषून घेतात व आपल्या शरीरातून मधासारखा गोड चिकट पदार्थ बाहेर टाकतात. त्यावर काळी बुरशी वाढते, त्यालाच आपण चिकटा रोग असे म्हणतो. यामुळे पिकाच्या अन्न तयार होण्याच्या प्रक्रियेत अडथळा निर्माण होतो व परिणामी उत्पादनात घट होते. या किडीच्या नियंत्रणासाठी पिवळ्या रंगाचे चिकट सापळे एकरी चार या प्रमाणात लावावेत. तसेच प्रादुर्भाव दिसून येताच पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी पाच मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात करावी. गहू. मागील आठवड्यामध्ये ढगाळ हवामान राहिल्यामुळे गहू पिकावर तांबेरा या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. प्रादुर्भाव दिसून येताच मॅनकोझेब पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी तीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात मिसळून फवारणी करावी.
पशुधन तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या साह्याने निरोगी जनावरांचे लाळ्या खुरकत, घटसर्प आणि फऱ्या या रोगांपासून बचावासाठी रोगप्रतिबंधक लसीकरण करून घ्यावे. आजारी तसेच गाभण जनावरांचे लसीकरण करू नये. धन्यवाद.